सेवा फाउंडेशन दिग्रसचे अध्यक्ष तथा युवा नेतृत्व अरबाज धारीवाला यांची दिग्रस शहर काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खुर्शीद बानो सय्यद मुर्तुजा, माजी नगरसेविका, अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव संजू पैलवान, भारत मोबाईलचे संचालक अक्रम पुंजानी, राशीद वर्षाणी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. न्यायालयामार्फत दिग्रसच्या जॉगिंग ट्रॅकचे स्थळ निरीक्षण करून मिळण्याकरिता याचिका दाखल. उपविभागीय अभियंता यांच्यासह चार इसमाविरोधात दाखल झाली याचिका. न्यायिक दंडाधिकारी प्रथम श्रेणी Digras यांच्या न्यायालयात जॉगिंग ट्रॅक या स्थळाचे निरीक्षण करून मिळण्याकरिता 30 जानेवारी 2025 रोजी याचिका दाखल करण्यात आली. पुंडलिक गोविंदराव गावंडे विरुद्ध CP Kariya, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग Digras +4 यांना यामध्ये पार्टी केले आहे. 2 कोटी 24 लाख रुपये किमतीचे धुर्वेनगर ते कपिला गोरक्षण पर्यंत जॉगिंग ट्रॅक करणे, इंटरलॉकिंग तयार करणे याबाबतच्या निविदा प्रसिद्ध झाल्या होत्या. परंतु कंत्राटदार व अधिकारी यांनी संगनमत करून सदर रकमेचा अपहार केला. षडयंत्र रचून कामाचे खोटे MB तयार केले, खोटे कागदपत्र, खोटे मोजमाप करून बिल काढले व जॉगिंग ट्रॅकचे नगर परिषद दिग्रसला हस्तांतरण केल्यानंतर सदर जॉगिंग ट्रॅकला घंटीबाबा जॉगिंग ट्रॅक असे नाव देण्यात आले. परंतु धुर्वेनगर ते कपिला गोरक्षणपर्यंत कोणतेही जॉगिंग ट्रॅक झाले नसल्याचे न्यायालयाने सदर स्थळाचे निरीक्षण करून द्यावे याकरिता याचिका दाखल केली आहे. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्या मार्फत याचिका दाखल केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच कंत्राटदार यांनी याआधीच पत्रकार परिषद घेऊन सदर कामाच्या निविदा रस्ता तयार करण्याच्या होत्या, जॉगिंग ट्रॅकच्या नव्हत्या असे सांगितले होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्यांचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.